लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती शाहू महाराज जयंती संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पेढे वाटून साजरी. nashikच्या कुस्तीला वैभव प्राप्त करून देणाऱ्या जुन्या पैलवानांचा करण्यात आला सन्मान. छत्रपती शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या वाक्याबरोबरच छत्रपती शाहू महाराजांचे अतुलनीय आणि मौल्यवान कार्य, विचार स्मरून आपण छत्रपती शाहू महाराज जयंतीचं आयोजन करण्यात आलं. जाणून बुजून दुर्लक्ष ठेवण्यात आलेल्या या आपल्या हक्काच्या राजाप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे देशहितकारक, सत्यशोधक विचारकार्य तळागाळात पोहोचवावे. आपल्या वर्तमान आणि भविष्यातील पिढीला ते प्रेरक, मार्गदर्शक ठरावे. त्यातूनच सुजलाम सुफलाम संघटित लोककल्याणकारी देश घडावा हा प्रामाणिक हेतू आहे. उदोजी मराठा बोर्डिंग मविप्र गंगापूर रोड येथील पूर्णाकृती पुतळ्यासमोर हा देखणा सोहळा पार पडला. आजच्या कार्यक्रमावेळी जयंतीनिमित्त पेढे वाटप करून सण साजरा करण्यात आला. nashikच्या कुस्तीला वैभव प्राप्त करून देणाऱ्या जुन्या पैलवानांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने दांडेकर दीक्षित तालीम संघाचे पैलवान हिरामन नाना वाघ, पैलवान लक्ष्मण भास्कर, पैलवान दीपक देवकर, छपरीच्या तालमीतील पैलवान शरद प्रभाने, मोहन मास्तर तालीम संघाचे पैलवान दत्तू पाटील यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर श्रीराम मर्दानी खेळाचा आखाड्याचे सर्वेसर्वा आनंद ठाकूर यांनी एक रुपया देखील न घेता मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिके सादर केली. त्यांचा देखील सन्मान ब्रिगेडच्या वतीनं घेण्यात आला. आज शाहू महाराज जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जयंतीनिमित्त आपापल्या घरी गोडधोड करून खावे, हा आनंद उत्सव साजरा करावा. या कार्यक्रमावेळी संभाजी ब्रिगेडचे विक्रम गायधनी व वैभव गायधनी यांनी देखील लाट्या काट्या बानाट्या फिरवून उपस्थितांना टाळ्या वाजवण्यास भाग पाडले. सर्वांनी त्यांचे कौतुक केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी केलं. या प्रसंगी उपस्थित जिल्हाप्रमुख शरद लबडे, नितीन रोठे पाटील, सहकारी मित्र नाना निकम, अनिलजी आहेर, प्रफुल्ल वाघ, विकी गायधनी, मंदार धिवरे, हर्षल पवार, नितीन काळे, वैभव गायधनी, प्रेम भालेराव, सौरभ पवार, गणेश पाटील व संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.